New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
काल कर्नाटकच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या गाठीभेटी, आज खासदार शाहू छत्रपती यांच्यासोबत पूरग्रस्तांच्या चौकशीसाठी. विधानसभा परिषदेत काँग्रेसचे गटनेते सतेज पाटील यांची क्विक ॲक्शन ठरते सर्वसामान्यांच्या व कौतुकाचं कारण. स्लग 1. विधान परिषदेचे काँग्रेसचे गटनेते आणि माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील कोल्हापुरातील पुराच्या पार्श्वभूमीवर काल कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री डी.के. शिवकुमार यांची बेंगलोरमध्ये भेट घेतली. कोल्हापूर सांगली परिसरातील महापुराचे पाणी आलमट्टी धरणात अडवून न ठेवता या धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवावा अशी विनंती त्यांनी सिद्धरामय्या आणि शिवकुमार यांच्याकडे केली होती. तसेच सतेज पाटील यांची विनंती दोघांनीही मान्य केल्यानं सतेज पाटील यांची शिष्टाई यशस्वी ठरली आहे. कर्नाटक राज्यानं आलमट्टी धरणातून प्रति सेकंद 3 लाख क्युसेक इतक्या पाण्याचा विसर्ग सुरू केल्यानं कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यावरील पुराचा धोका टळला आहे. दरम्यान बेंगलोरहून कोल्हापुरात परत आल्यानंतर विश्रांती न घेता सतेज पाटील यांनी कोल्हापूरचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या सोबत कोल्हापुरातील पूरग्रस्त नागरिकांसाठी सुरू असलेलं मदत कार्य आणि पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी लगेच बाहेर पडले. महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, जल अभियंता हर्षजित घाटगे यांच्यासह आमदार श्रीमती जयश्री जाधव, शिवसेना ठाकरे गटाचे सहाय्यक संपर्क प्रमुख विजय देवणे, जिल्हा बँक संचालक राजेश पाटील सडोलीकर, माजी महापौर भीमराव पोवार, माजी स्थायी सभापती राजेश लाटकर, माजी नगरसेवक तौफिक मुल्लानी, काँग्रेसच्या अनुसूचित जाती जमाती विभागाचे शहराध्यक्ष दुर्वास कदम, धनगर समाज महासंघाचे दीपक शेळके, उत्तम भोसले, अजित गुरखे, रियाज सय्यद यांना सोबत घेऊन त्यांची कदमवाडी परिसरातील पूरग्रस्त भागासह बापट कॅम्प परिसरातील पूरग्रस्त परिसराची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत माजी नगरसेवक प्रकाश कुंभार यांच्यासह स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते. पुराच्या पाण्यामुळे नागरिकांचं होणारं नुकसान आणि पूर ओसरल्यानंतर पसरणारी संभाव्य रोगराई या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या यंत्रणेनं सज्ज राहावं अशा सूचना आमदार पाटील यांनी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना दिल्या. आमदार सतेज पाटील यांच्यासोबत जनतेच्या हितासाठी खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांनी उचललेले पाऊल कौतुकास्पद असल्याची चर्चा कोल्हापूरकरांमध्ये रंगू लागली आहे.